नमस्कार. आज आपण मराठा इतिहासातल्या एका अशा अध्यायावर बोलणार आहोत जिथे शौर्य आहे, निष्ठा आहे आणि एका निर्णयाचे काय म्हणतात त्याला, दूरगामी परिणाम पण आहेत.
हो, आपण बोलतोय सरसेनापती प्रतापराव गुजर आणि त्यांच्या सहा साथीदारांबद्दल. म्हणजे फक्त घटना नाही, तर त्यामागची मानसिकता, तो त्याग समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर. प्रतापराव गुजर हे नाव घेतलं की काय आठवतं?
सगळ्यात आधी म्हणजे शिवाजी महाराजांचे एक अत्यंत पराक्रमी आणि निष्ठावान सेनापती, स्वराज्य उभारणीतले एक महत्वाचे शिलेदार.
नुसते लढवय्ये नाही, तर संरक्षक.
अगदी, संरक्षकच.
तर गोष्ट आहे 1672 सालची. बहलोल खान नावाचा विजापूरचा सरदार मोठी फौज घेऊन येतोय स्वराज्यावर.
हो, पण प्रतापरावांनी त्याला अडवलं आणि नुसतं अडवलं नाही, तर जबरदस्त हल्ला चढवला. न शरण आला आणि त्याने अक्षरशः जीवाची भीक मागितली.
अरे बापरे! मग?
प्रतापरावांसमोर मोठा पेच उभा राहिला असेल, नाही?
अगदी. एकीकडे युद्धाचे नियम, शत्रू संपवायचा, दुसरीकडे शरण आलेला शत्रू. त्यांनी मग मराठ्यांच्या मूल्यांप्रमाणे आणि माणुसकी म्हणून त्याला जीवदान दिलं.
पण हा निर्णय महाराजांना, म्हणजे शिवाजी महाराजांना पटला नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही. आपल्याकडच्या माहितीत आहे की महाराजांनी पत्र लिहून तीव्र नाराजी व्यक्त केली.
हो, ते वाक्य महत्वाचं आहे. बहलोल खानासारख्या बलाढ्य शत्रूला सोडून देणे म्हणजे स्वराज्याला पुन्हा संकटात टाकणे आहे. गनिमास असा सोडून देणे बरे नव्हे.
बरोबर. यात महाराजांची दूरदृष्टी दिसते. स्वराज्य अजून नुकतंच उभं राहत होतं. शत्रूला दिलेली दया कधीकधी आपल्यावरच उलटते हे त्यांनी ओळखलं होतं.
निश्चितच. ते पत्र म्हणजे एक प्रकारे इशाराच होता. प्रतापरावांना हे कळल्यावर काय वाटलं असेल?
त्यांना त्यांची चूक ती नक्कीच जाणवली असणार. म्हणतात की ते खूप अस्वस्थ झाले.
हो, आणि याच अस्वस्थतेतून ती चूक सुधारण्याचा एक विलक्षण निर्धार त्यांच्या मनात आला.
काय निर्धार केला त्यांनी?
त्यांनी निश्चय केला की बहलोल खानाचा समाचार घेतल्याशिवाय महाराजांना तोंड दाखवायचं नाही.
बापरे! म्हणजे हा फक्त निर्धार नव्हता, ही स्वराज्याप्रतीची कमालीची निष्ठा होती.
अगदी. आणि मग तो क्षण आला ज्याची नोंद इतिहासाने घेतली.
बहलोल खान परत आला का?
हो, काही काळानंतर बहलोल खान पुन्हा मोठी फौज घेऊन आला स्वराज्यावर चालून.
आणि यावेळी प्रतापरावांकडं?
यावेळी त्यांच्याकडे मोठी फौज नव्हती, फक्त 6 निवडक शिलेदार होते त्यांच्यासोबत.
फक्त 6?
आणि स्वतः प्रतापराव म्हणजे 7.
बरोबर.
एकूण 7च जण.
7 जण हजारोंच्या सैन्यासमोर. अंगावर काटा येतो ऐकून.
पण ते मागे फिरले नाहीत, पळून गेले नाहीत.
मग काय केलं त्यांनी?
त्यांनी जो पराक्रम केला त्यालाच वेडात मराठे वीर दौडले सात असं म्हणतात.
ते सातही जण त्या अफाट सैन्यावर तुटून पडले.
वेड्यासारखे.
तो वेडेपणा नव्हता. ती स्वराज्यासाठी, आपल्या सेनापतीच्या शब्दासाठी प्राणांची बाजी लावण्याची निश्चित तीव्र इच्छा होती. विचार करा, मूठभर मराठे हजारो शत्रूंना कापत सुटलेत.
अविश्वसनीय शौर्य. पण 7 जण किती वेळ टिकणार?
नाही टिकले. संख्याबळ खूपच कमी होतं. एका मागोमाग एक सातही वीरांनी लढता लढता वीरमरण पत्करलं.
म्हणजे हे युद्ध नव्हतं?
नाही, हे आत्मबलिदान होतं. आपल्या चुकीची किंमत, आपल्या शब्दाची किंमत त्यांनी रक्ताने चुकवली.
स्वराज्याच्या पायाला त्यांनी आपल्या बलिदानाने आणखी मजबूत केलं.
म्हणूनच त्यांना स्वराज्याच्या मातीत मिसळलेले शूर गर्जक शूरवीर म्हणतात. त्यांच्या त्यागाने शत्रूला मोठा धक्का बसला आणि मराठ्यांचं धैर्य वाढलं.
आणि स्वराज्यासाठीच्या सर्वोच्च त्यागाची कहाणी आहे.
हो. त्यांची निष्ठा, त्यांचा पराक्रम, त्यांचं बलिदान हे सगळं खूप प्रेरणा देणारं आहे.
खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
बोला.
आज आपण ज्या स्वराज्याचे फायदे अनुभवतो आहोत, त्यामागे अशा कित्येक तरी ज्ञात अज्ञात वीरांनी आपलं रक्त सांडलं असेल, नाही का?
अगदी. प्रतापराव आणि त्यांच्या साथीदारांसारख्या वीरांनी ज्या मूल्यांसाठी प्राण दिले, ती मूल्य जपण्याची जबाबदारी आपली आहे. त्यांच्या त्यागातून आपल्याला काय शिकायला मिळतं यावर विचार करायला हवा. शौर्य तर आहेच, पण जबाबदारीची जाणीवही आहे.